नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. माढा तालुक्यातील ज्या सीना नदीला महापूर प्रचंड प्रमाणात आला, त्यामध्ये सर्व संसार असेल, भांडी कुंडी असतील, जनावर असतील, हे सर्व वाहून गेले. एवढंच नव्हे तर तिथलं शेती पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि याचीच प्रचिती म्हणून बेंबळे प्रभागातील ज्या महिला आहेत त्या एकत्र आल्या आणि यांनी एक एक हात मदतीचा असं आव्हान केलं आणि एक हात मदतीचा म्हणत म्हणत हजारो हात एकत्र आले आणि ह्या महिला ज्या आहेत त्या तेथील पूरग्रस्त बाधित ज्या महिला आहेत किंवा नागरिक आहेत यांना एक हात मदतीचा म्हणून या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूचं वाटप करण्यासाठी ह्या सर्व महिला त्या भागावरती जाणार आहेत, ज्या ठिकाणी ज्या सकल भागामध्ये पाणी शिरलं आणि खरंच गरजवंत जे लोक आहेत त्या गरजवंतांसाठी हे जीवनावश्यक वस्तूंचं किट त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा हे महिलांचा सहभाग असणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जर महिला म्हणतील तर रणरागिणी असतात आणि नवरात्री पण चालू आहेत, तशा पण ज्या महिला आहेत त्या रणरागिणीच आहेत आणि ह्या रणरागिणी एकत्र येऊन ह्या एक हात मदतीचा.
नमस्कार. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे माढा तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती कुर्डुवाडी अंतर्गत स्थापित निसर्ग महिला प्रभाग संघ बेंबळे प्रभागातून सर्व ग्रामसंघांनी, सर्व महिलांनी, बचत गटांनी जीवनावश्यक वस्तू आणि लोकांना लागणाऱ्या सर्व वस्तू एकत्रित केलेल्या आहे. आ आज आपण प्रभाग संघाच्या माध्यमातून ही मदत त्या गावांपर्यंत पाठवत आहोत. मदत हे छोटी मोठी कितीही केलं तरी हे न भरून निघणारं हे नुकसान आहे. तरीही खारीचा वाटा म्हणून या उमेद अभियानांतर्गत सर्व महिलांनी पुढाकार घेऊन ही मदत त्या ठिकाणी पाठवत आहेत. म्हणून मला तालुक्याचा स्टाफ म्हणून या याबद्दल खूप आनंद व्यक्त करत आहे. उमेद अभियानांतर्गत आम्ही गावांपर्यंत हे मदत पाठवत आहोत. आम्ही मदत करत आहोत, तुम्हीही मदत करून सहकार्य करा.
नमस्कार, माझं नाव पार्वती शंकर नवगिरे, राहणार माळेगाव. उमेद अंतर्गत आम्ही प्रगती महिला ग्रामसेवा संघ आणि निसर्ग महिला प्रभाग संघ, सर्व गावातील महिला बचत गटातल्या प्रत्येक महिलांनी गटातल्या एक हात मदतीचा म्हणून थोडी थोडी मदत केली. अन्नधान्य, जे काय आपल्या गरजू वस्तू आहेत ते पूरग्रस्तांना वाटप करायचं ठरवलं आहे आणि ते आम्ही आमच्या स्टाफतर्फे पुरवण्याची व्यवस्था करतो आहे.
माझे नाव अश्विनी राहुल क्षीरसागर आहे. मी राहणार वेणेगावचे आहे. आमच्या प्रभाग संघाचे नाव निसर्ग महिला प्रभाग संघ आहे. आता आपण अवकाळी पावसामुळे येणारे पूरस्थिती पाहतोच आहे. त्यामुळे पावसाने झालेले शेतकऱ्यांचे नुकसान, पिकांचे नुकसान, तसेच शाळेतील मुलांना न येण्या जाण्याची सोय यामुळे बरेच जणांचे तसेच अनेकांचे संसार वगैरे उद्ध्वस्त झालेले आपण स्वतः अनुभवतोय. त्याच ठिकाणी जर आज आपण आता असतो, ती जर परिस्थिती जर आपल्याला अनुभवायला मिळाली असती तर त्या परिस्थितीला आपण कसे सामोरे जाणार होतो, कसे तोंड देणार होतो. यावरूनच आम्ही सर्व निसर्ग प्रभाग संघ महिला या गटातील सर्व महिलांनी हे नियोजन केले की तेथील गोरगरीब जनतेला, म्हणजे तेथील जे संसार उद्ध्वस्त झालेत, काही लहान मुलं आहेत त्यांना खाऊ वाटप वगैरे, शिक्षणाच्या काही वह्या, पेन, दप्तर वगैरे, नंतर अन्नधान्य पुरवठा, असं ज्या त्यांना अतिशय अशा गरजू कपडे लत्ता अशा ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या वस्तू आम्ही त्या महिलांपर्यंत स्वतः वैयक्तिक सर्व महिलांनी मदत करून एकत्रितपणे गोळा करून आम्ही त्या ठिकाणापर्यंत पोहोचवण्याची मदत आमच्या सर्व स्टाफतर्फे करत आहोत.
मी सुनीता महादेव गोसावी सापटणीमधून आहे. पूरग्रस्तामधून माढा तालुक्यामध्ये भरपूर लोकांचं पूरग्रस्तांनी वाटोळं झालं, त्यांचं परिस्थिती बिकट त्यांच्यावर परिस्थिती आलेली आहे. त्यांच्या परिस्थितीला आम्ही आधार म्हणून, मदतीचा एक हात म्हणून आम्ही बेंबळे बेंबळे प्रभागांतर्गत नि निसर्ग बेंब प्रभा निसर्ग प्रभाग बेंबळे अंतर्गत आम्ही त्यांना वैयक्तिक मदत म्हणून सर्व महिलांनी जमा केलेली आहे आणि ती मदत आम्ही त्यांच्यापर्यंत जाग्यावर जाऊन पोच करणार आहे.
नमस्कार, माझे नाव मनीषा ज्योतिराम शिंदे. मी निसर्ग महिला प्रभाग संघ बेंबळे यातून बोलत आहे.
मी पूजा जयराम आवारे, पिंपळनेर. सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एवढी पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं, भरपूर कुटुंबियांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ती आपण छोटीशी मदत केली तरी आणि भरपूर मदत केली तरी ती भरून न निघणारी आहे. सर्व महिला एकत्र येऊन सोळा गावातून, सोळा ग्रामसंघातून पूरग्रस्तांना दैनंदिन जीवनातील वस्तू वाटप करणार आहे. फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमची छोट्यासा एक हात मदतीचा म्हणून प्रयत्न करत आहोत.
माझं नाव भाग्यश्री शिवाजी हुलगे, गाव बेंबळे. माझ्या ग्रामसंघाचे नाव ज्ञानगंगा. माझ्या प्रभाग संघाचे नाव निसर्ग प्रभाग संघ बेंबळे. महिलांना म्हणजे पूरग्रस्तांना मदत म्हणून छोटासा मदत केली महिलांनी व महिलांना मी सांगितलं की असं असं मदत करायची आपल्यांना. मग महिलांनी पण साथ दिली. अशा पाच ते सहा गटांनी मदत केली आणि ती मदत म्हणून आम्ही
पूरग्रस्तांना.
पूरग्रस्तांना देणार आहोत.
नमस्कार, मी सुप्रिया शशांक शहा, पिंपळनेर, उमेद महिला ग्राम संघ पिंपळनेर तसेच निसर्ग महिला प्रभाग संघ बेंबळे अंतर्गत जे सीना नदीने जे आता अकराळ विक्राळ रूप धारण केलं होतं, त्याचे ते पडसाद म्हणून जी पूरस्थिती आली होती, तर त्या पीडित लोकांसाठी आम्ही एक हात मदतीचा या संकल्पनेतून मी स्वतः अगोदर त्याच्यात पुढाकार घेऊन आम्ही चिंचगाव टेकडी येथे गेलो होतो. अक्षरशः त्या महिलांची अवस्था बघून ते महिलांनी आम्हाला बघितलं की त्यांनासुद्धा गहिवरून आलं, पण आम्हालासुद्धा तिथे इतकं वाईट वाटलं की आम्ही म्हणजे पूर्ण तिथं रडू आलं, एवढी वाईट अवस्था त्यांची झालेली आहे. आणि त्याच्यामुळं मी स्वतः त्याच्यात अगोदर पुढाकार घेतला व त्यानंतर गावात व माझ्या प्रभागात दोन्हीकडं पण एक हात मदतीचा म्हणून सर्वांना आव्हान केलं आणि त्या आव्हानाला सर्वांनी मला साथ दिली. आणि आता त्या संकल्पनेतून आम्ही सर्व आमच्या बेंबळे प्रभागाच्या महिला बचत गटातील असो किंवा आमचे कॅडर, आम्ही सगळं सर्व मिळून त्या महिलांपर्यंत जाऊन आम्ही आमची फुल फुलाची पाकळी ही मदत आहे ती आम्ही त्यांच्यासाठी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही तिथपर्यंत पोहोचून त्या महिलांचं सांत्वन करून त्यांना हे जी काही मदत आमची असणार आहे ती देणार आहोत.
नमस्कार. निसर्ग महिला प्रभाग संघांतर्गत शक्ती महिला ग्राम संघ मिटकलवाडी याची मी अध्यक्ष सोनाली शशिकांत लोकरे. एक हात मदतीचा.
एकदा जोरदार टाळ्या.